शिक्षणाधिकाऱ्यांचे आदेश. सोमवारपासून शाळा सकाळी 7:30 ते दुपारी 12:30पर्यंत, 10 मार्च ते 2 मेपर्यंत अशीच राहणार वेळ. त्यानंतर उन्हाळा सुट्टी. उन्हाळ्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शाळा सोमवारपासूनच सकाळी 7:30 ते दुपारी 12:30 या वेळेत भरवण्याचा निर्णय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी घेतलेल्या शिक्षण समितीच्या बैठकीत घेण्यात आला. मात्र ती एक तासाने कमी करू 11:30पर्यंत भरवण्याची मागणी शिक्षक संघाने केली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. वाढत्या उन्हामुळे 1 मार्चपासून जिल्ह्यातील प्राथमिक शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याची मागणी सर्वच शिक्षक संघटनांनी केली होती. मात्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानंतरच सकाळच्या सत्रात शाळा भरवण्याबाबत निर्णय घेतला येईल, अशी भूमिका प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी घेतली आहे. बुधवारी झालेल्या बैठकीत 10 मार्च ते 2 मे या कालावधीत सकाळच्या सत्रात शाळा भरवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर प्राथमिक शिक्षणाधिकारी शेख यांनी याबाबत गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या बैठकीतही त्यांना सूचना दिल्या. यापूर्वी उन्हाळ्यात सकाळी 7:30 ते 11:30पर्यंत शाळा भरवल्या जात होत्या. मात्र यंदा ती वेळ 12:30पर्यंत केली आहे. वाढत्या उन्हामुळे दुपारपर्यंतची वेळ विद्यार्थ्यांसाठी त्रासदायक असल्याचे शिक्षक संघाने म्हटले आहे. शाळा सुटण्याची वेळ सकाळी 11:30पर्यंत करावी. दरवर्षी जिल्ह्यात उन्हाळ्यामध्ये 1 मार्चपासून सकाळी 7:30 ते 11:30 या वेळेत शाळा भरवल्या जायच्या. मात्र यंदा ती वेळ 12:30पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. खरे तर ही वेळ सकाळी 11:30पर्यंतच ठेवायला हवी होती, कारण जिल्ह्यातील उन्हाची तीव्रता लक्षात घेता विद्यार्थ्यांसाठी त्रासदायक आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.